माझे सिनेमे जवळजवळ एकशे सत्तर सिनेमे नायक आणि खलनायक म्हणून झाले, रिलीज झालेले. आणि ही माझी एकशे सहावी मालिका आहे. म्हणजे मी जेव्हा सह्याद्रीची पहिली मालिका होती बारा भागांची, तेव्हापासून काम करतोय. वडिलांच्या अप्रोक्ष ही मुलं गेली आहेत आणि त्यांना ते सिद्ध करायचं आहे, तर ते रघुनाथला मान्य नाही आहे. आणि श्रीनू हा ज्युनियर रघुनाथ खोत असल्यामुळे आपल्या नजरेसमोर बहिणीचा मुलगा आहे. पुन्हा एकदा हिरो करण्याची मला संधी मिळाली आणि रघुनाथ खोत, आणि ह्याची शेडच वेगळी आहे. म्हणजे लँग्वेज कोकणी, म्हणजे मालवणी लँग्वेज, नंतर त्याचा लहेजा, नंतर हे कपडे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांचे लाडके, लाडके म्हणणार नाही पण ते नकारात्मक भूमिकेत आहेत तरीही ते लाडके आहेत आपल्यासाठी. ashok shinde सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
नमस्कार, मी एकदम मजेत. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे तुम्ही भेटताय त्यावेळेला आमचे शंभर भाग पूर्ण होत आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल तसं ॲक्च्युली नकारात्मक नाही, पॉझिटिव्ह आहेत, प्रचंड पॉझिटिव्ह आहेत. परंतु त्यांची काही जी वैयक्तिक मतं आहेत, उलट त्याच्या घरचे खोटं बोलून त्यांना बॅडमिंटन खेळायला गेले आणि त्यांचा खेळायला विरोध नाही आहे रघुनाथ खोतांचं. त्यांचं म्हणणं की आपल्या कोकणामध्ये जी संस्कृती आहे ती आपण फॉलो केली पाहिजे आणि बाहेरचा क्राऊड जो येतो तो इकडे कारखाने काढतो, बाहेरच्या लोकांना कामाला आणतो आणि आपल्या लोकांना कामं मिळत नाही. इथली ब्युटी, इथला निसर्ग आपण घालवतोय. रघुनाथ खोत हा देव माणूस आहे गावातल्या लोकांसाठी, घरच्यांसाठी. आणि बॅडमिंटन या खेळात त्याचा खेळायला विरोध नाही आहे, पण त्याचं म्हणणं कमी तोकड्या कपड्यामध्ये, हाफ चड्डीत किंवा स्कर्टमध्ये मुलींनी खेळलेलं आपल्या भागात चालणार नाही आहे. आणि त्याचं म्हणणं आहे की तुम्हाला खेळायचं तर खेळा, पण मग त्याच्यासाठी तुम्हाला परदेशी लोकांचं जे अनुकरण करावं लागते ते करायची गरज नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही एक सिक्वेन्स टाकला होता. कॉलेजमध्ये काही मुली असे स्कर्टवरती खेळत असताना मुलं टिंगल करतात, माझी चड्डी देऊ का, माझी पॅन्ट देऊ का. आणि त्या त्या दोन्ही पोरांना तो कॉन्फर्ट होतो आणि सांगतो की त्या मुली खेळत आहेत तर तुमच्या आया बहिणीसारख्या आहेत, तर तुम्ही त्यांना खेळू दे, त्यांना सपोर्ट करा. आणि मग मुलीला मी सांगतो माझ्या की बघ ह्याच्यासाठी माझा विरोध आहे. असा आत्ता आमचा सिक्वेन्स चाललेला आहे सध्या.
सर, तुम्ही म्हणालात की शंभर भाग पूर्ण झालेले आहेत. आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता, काय सांगाल?
मी खरंच मला स्वतःला खूपच सुदैवी म्हणजे नशीबवान समजतो. याचं कारण एकतर मी चौतीस वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहे. सिनेमे आणि मालिका मी खूप केलेत. माझे सिनेमे जवळजवळ एकशे सत्तर सिनेमे नायक आणि खलनायक म्हणून झाले, रिलीज झालेले. आणि ही माझी एकशे सहावी मालिका आहे. म्हणजे मी जेव्हा सह्याद्रीची पहिली मालिका होती बारा भागांची, तेव्हापासून काम करतोय. मला सुदैवाने देवाच्या कृपेने दरवेळेला एक कलाकाराचं स्वप्न असतं की वेगवेगळे रोल मिळावे, तसे मला खरंच रोल करायला मिळाले सिनेमात पण आणि मालिकेत पण. याच्या आधी मी स्वाभिमान केलं होतं, त्याच्यात अत्यंत सोज्वळ नवरा असा मी केला होता. त्याच्या आधी छत्रीवाली केला, मग मीच आपल्या झीचा माझे पती सौभाग्य होते, मी वैभव मांगले, मी रमेश भाटकर. आणि यात पुन्हा एकदा हिरो करण्याची मला संधी मिळाली आणि रघुनाथ खोत, आणि ह्याची शेडच वेगळी आहे. म्हणजे लँग्वेज कोकणी म्हणजे मालवणी लँग्वेज, नंतर त्याचा लहेजा, नंतर हे कपडे, या प्रकारचे कपडे, ह्या प्रकारची लँग्वेज मी यापूर्वी भाषा बोललेलोच नाही. त्यामुळे मी स्वतःला सुदैवी समजतो की एक तर झीसारख्या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर मला नायक करायला मिळाला आणि याच वर्षी मला सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पण अवॉर्ड मिळाला या रोलसाठी. तर मी झीचा खरंच शतशः ऋणी आहे आणि मला दोन हजार तेवीस खूपच जोरदार आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, खूप खूप अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
आणि आम्ही तुम्हाला लहानपणापासून बघतोय, त्यामुळे आम्हाला माहिती आहे तुम्ही किती मालिकांमध्ये काम केलंय. पण नकारात्मक मी या याच्यासाठी म्हणाले की एक बाप, स्ट्रिक्ट बाप आम्हाला यात दिसतो, तर त्यासाठी मी ते म्हणाले.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
येस, हां. पण आता मला तुमची एक वेगळी बाजू पण दिसतीये हळूहळू.
हम्म, हम्म,
तर मग आता निशीचं लग्न होतंय, निशी आणि श्रीनिवासचं लग्न तुम्हाला व्हावं असं वाटतंय, पण नक्की काय होणार आहे काय सांगाल?
हम्म. आता बघायला गेलं ना तर ॲक्च्युली मला माहिती नाही आहे. माझं प्रचंड प्रेम आहे मुलीवरती आणि जर मला विश्वासात घेऊन त्याने जर हे पटवून दिलं असतं तर आज जो प्रकार चालला आहे की खोटं बोलून वडिलांच्या अप्रोक्ष ही मुलं गेली आहेत आणि त्यांना ते सिद्ध करायचं आहे, तर ते रघुनाथला मान्य नाही आहे. आणि श्रीनू हा ज्युनियर रघुनाथ खोत असल्यामुळे आपल्या नजरेसमोर बहिणीचा मुलगा आहे जो पुढे जाऊन ही गादी चालवणार आहे, तर मग तोच जर जावई असेल तर माझ्या मुलीला सुखी ठेवेल हे त्या एक वडिलांची ती जे आनंद आहे किंवा जी इच्छा आहे ती कुठे दुसरीकडे जाऊन आपल्या मुलीचं काय होईल. तर तो इतका प्रेमळ वडील आहे, पण आल्यानंतर हा मुलांसाठी शॉक आहे जो मला माहिती नाही आहे रघुनाथ खोतला की निशी नीरजच्या प्रेमात पडणार का ओवी आणि श्रीनूचं अफेअर होणार, हा सस्पेन्स ठेवला आहे. म्हणजे हा आम्हालाही माहीत नाही की पुढे जाऊन ते जेव्हा घरी येतील, पण एवढा मोठा बॉम्ब आहे की घरी आल्यानंतर दोघांची एंगेजमेंट आहे, साखरपुडा ठरलेला आहे.
मग तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहात? निशीचं जे काही म्हणणं आहे ते तुम्ही एक्सेप्ट करणार आहात का?
तुर्तास तरी जोपर्यंत ती सांगत नाही तोपर्यंत माझा नकारच असेल, कारण पुन्हा तो सचदेव परप्रांतीय आणि ज्या पद्धतीने तो ॲरोगंटली घरी आला, कारण ही अत्यंत चुकीची पद्धत आहे की कोणाच्या घरी असं डायरेक्टली जाऊन त्यांना सल्ला द्यायचा. त्याच्यामुळे माझा एक डायलॉग पण होता की तो म्हणतो की माझ्या मुलीचं मी वडील आहे, मी नाही ठरवू शकत, तू ठरवणार, तू कोण आहेस? तर मुलीला लहानाचा मोठा मी केलं आणि तू लोकांच्या घरी येऊन आग्रह करतोस, ही कॉन्सेप्ट त्या रघुनाथला पटत नाहीये. त्यामुळे पण कदाचित मुलीचा आनंद, मुला मुलीचं सुख जर त्याला मिळालं की बाबा हा मुलगा तिला सुखी ठेवत असेल, तर मग कुठल्याही जाती प्रांताचा मुलगा असेल तर रघुनाथ खोत ते ॲक्सेप्ट करेल.
बरं, तुम्ही एक वेगळाच बाप तुम्ही साकारताय आणि आता वेगवेगळ्या शेड्स पण आम्हाला दिसतायत, प्रेम पण दिसतंय आणि कठोर पण तुम्ही दिसताय. पण मग आत्ता तरुणांना काय सल्ला द्याल एक बाप म्हणून?
मी असा सल्ला देईन की एकतर आय परमेश्वरानंतर कोण जर असेल तर आई वडील, कारण तुमच्या भल्याचा वाईटाचा सगळ्याचाच विचार आई वडील करतात. आणि त्या एक एक त्या ज्या लहानपणच्या मोमेंट्स आहेत, म्हणजे त्या आईने केलेले ते कष्ट, ते नऊ महिने पोटात ठेवून बाळाला जन्म देणे, त्याच्यानंतरचं एक हजार दिवस म्हणजे पुढचे तीन वर्ष ते आपलं प्रोफेशन बाजूला ठेवून याच्यामध्ये त्या बाळासाठी वेळ देते, किंवा ज्या कष्ट ज्या पद्धतीने कष्ट वडील करतो, मग तो रिक्षावाला असेल, हातगाडीवाला असेल, नट असेल किंवा कोणी अगदी मंत्री असेल, पण त्याची तीच इच्छा असते की आपल्या मुलाला किंवा मुलीला ते सगळं जगातलं सुख मिळावं. तर मी तरुण पिढीला सांगेन की रिस्पेक्ट your mother father, तुमच्या आईवडिलांचा प्रचंड आदर करा, त्यांना उलट बोलू नका, कोणालाही बोलायच्या आधी शंभर वेळा विचार करा, कारण कोणी कसा वागतो त्याच्या मागे एक परिस्थिती अवलंबून असते. म्हणून म्हणतात ना, शब्द शस्त्र आहे, जपून वापरा. हल्ली काय होतं, ह्या सोशल मीडियामुळे कोणाचं तरी काहीतरी बघतात आणि पटकन जजमेंटल होऊन बोलतात. त्या व्यक्तीच्या मागं काय दुःख होतं, काय अडचणी होत्या हे न बघता हा अधिकारच नाही. जसं मी सगळ्या नटांना सांगतो की कुठल्याच नटाने दुसऱ्या ॲक्टर ॲक्ट्रेसबद्दल कधीच भाष्य करू नये की तो बेताचा आहे, तो नवीन आहे. तुम्ही त्या प्रोसेसमधनं गेले आहात आणि तुम्ही सर्वश्रेष्ठ नाही आहात. मग माझ्या दृष्टीने कोणीच सर्वश्रेष्ठ या पृथ्वीवर नाही आहे, देव सोडून. एक प्रत्येक नटाची एक ताकद असते, वकूब असतो, तो त्या त्या पद्धतीने करतो. आज मला जो रोल करता येतोय तो एखाद्या कॉमेडियनला नाही करता येणार, किंवा तो जे कॉमेडियन जे करतोय ते मला करता येणार. त्यामुळे प्रत्येकाची एक मास्टरी आहे, पर्सनॅलिटी आहे. सो तुम तुमचं आयुष्य तुमचं आहे, त्याप्रमाणे ते फॉलो करा आणि जगा, एवढंच मी सांगेन.
बरं सर, भाग पूर्ण म्हणजे टप्पा गाठलाय तुम्ही शंभरीचा, तर मग त्यातला एक खास दिवस कोणता आहे तुमच्यासाठी जो आत्ताही लक्षात आहे?
तो खास दिवस म्हणजे आमचं जेव्हा झेड एम ए म्हणतात, म्हणजे झी गौरव होता, त्यावेळेला मला खरं तर अपेक्षा नव्हती, कारण माझ्यावर कॉम्पिटिटर सगळी म्हणजे माझ्या नंतरच्या बॅचची मुलं होती आणि सगळे सर्वोत्कृष्ट आहेत, आत्ता कोणीच असं नाही. पण देवाची कृपा म्हणायची की त्या दिवशी मला सर्वोत्कृष्ट वडील तर मिळालंच, पण त्याहीपेक्षा मला best actor of the year मिळालं. तो दिवस माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता. म्हणजे तो माझ्या आयुष्यातला तेवीसमधला आनंदाचा दिवस आणि दुःखाचा दिवस पण एक येऊन गेला, आणि तो म्हणजे आपण वर्ल्ड कप हरलो. तो माझ्यासाठी अत्यंत असा म्हणजे चटका लावून गेला, कारण मला ना माझं एक प्रोफेशन एकेकाळी होतं कॉलेजमध्ये क्रिकेट, त्यामुळे मी बऱ्यापैकी खेळत होतो, पण इंजिनिअरिंग झाला होतो, त्यामुळे वडिलांचा विरोध होता. तर तो एक दिवस मला चटका लावून गेला. बाकी जो ज्या दिवशी मला बेस्ट ॲक्टर मिळाला तो माझ्यासाठी खूप मोठा दिवस होता.
सर, बेस्ट ॲक्टर मिळालाच पाहिजे, कारण की तुम्ही अजूनही तरुणच दिसता, यात काही वादच नाही. तर तुम्हाला पुढील सगळ्या एपिसोडसाठी खूप खूप शुभेच्छा आणि असंच आमचं मनोरंजन करत राहा. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.